श्रावण सरला वाजत गाजत गणपती आले दारात, रावांचं नाव घेऊन आणते गौरी घरात. पार्वतीच्या बाळाचे आगमन झाले, सर्वांच्या आनंदाला उधाण आले, रावांचं नाव घेते मला गौरीपूजनाचे सौभाग्य लाभले. गणपती आले गौराई आल्या, आले आनंदाला उधाण, रावांशी नाते जुळले मिळाले खूप समाधान. गौराई आल्या घरा केला नैवेद्य पुरणाचा, रावांच्या साथीने करते संसार सुखाचा. गौराई आल्या माहेरपणाला करते स्वागत उत्साहात, रावांचे नाव घेते सुख शांती वाढो घरात. गौराई पुढे ठेवल्या धान्याच्या राशी, रावांचे नाव घेते दोरे गाठी घेण्याच्या दिवशी. गौराईची भरते खणा नारळाने ओटी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. महालक्ष्मी आल्या सोन्या रुप्याच्या पावली, राव म्हणजे माझ्यासाठी सुखाची सावली. गौरी पूजेसाठी आणली जाई जुई शेवंती, गौरी पूजेसाठी आणली जाई जुई शेवंती, रावांची मी राहो अखंड सौभाग्यवती.